नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बालविकास विभागांतर्गत विविध पदांसाठीची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्याचबरोबर अंग I C D S अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका ही सुद्धा भरती प्रक्रिया यामध्ये सुरू आहे. तर या दोन्ही पदांसाठीची जी भरती परीक्षा सध्या सुरू असून पाहू शकता दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून हे पेपर सुरू झालेले आहेत. आणि हा जर पॅटर्न पाहिलात आत्तापर्यंत चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा दोन्ही परीक्षांसाठीचा जो टी सी एसचा जो पॅटर्न आहे ह्या पॅटर्नमध्ये दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत ह्या सगळ्यात जास्त विचारल्या जात आहेत. तर यामध्ये बाकीचे सेक्शन आहेत, तांत्रिक आहे म्हणजेच पोषण आहार व्यतिरिक्त जी के सेक्शनमध्ये दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी तीन ते चार प्रश्न आहेत. तर यासाठीच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये ज्या चालू घडामोडी आहेत दोन हजार चोवीसमध्ये जे महत्त्वाच्या अतिसंभावित जे प्रश्न आहेत हे महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये कव्हर करूयात. जो टी सी एसचा जो पॅटर्न आहे त्यानुसार यातीलच काही प्रश्न येण्याची संभावना आहे, शक्यता आहे. तर हे मह-, संभाव्य महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. यामध्ये पहिला प्रश्न आहे, अलीकडे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने सुखोई फायटर जेट फ्लीटच्या अपग्रेडसाठी कोणत्या संस्थेशी सहकार्य केले आहे, करार केला आहे? तर पाहू शकता हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच ही कोणती संस्था आहे तर हाळ हाळ इंडिया यांच्या लिमिटेडने सुखोई फायटर जेटच्या फ्लीटला अपग्रेड करायचं आहे. तर अपग्रेड करण्यासाठी कोणती संस्था तर डी आर डी ओ ही जी संस्था आहे या संस्थेशी सहकार्य करार केलेला आहे. तर यानुसार डिटेलमध्ये माहिती पाहू शकता, डी आर डी ओच्या भागीदारीत Sukhoi thirty M K I fighter jet फ्लीटच्या upgrade करण्यासाठी साठ हजार कोटी रुपयांचा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये पाहू शकता यामध्ये एरोनॉटिक्स लिमिटेड आहे, सुखोई फायटर जेट फ्लीटच्या अपग्रेडसाठी डी आर डी ओ अंतर्गत हा साठ हजार कोटी रुपयांचा जो करार आहे हा सुरू करण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न यामध्ये दुसरा प्रश्न आहे, अलीकडे बातम्यांमध्ये पाहिलेला रेग्युलेटरी सँडबॉक्स हे काय आहे? तर अलीकडे जे बातम्यांमध्ये याबाबत संदर्भातली जी माहिती दर्शवण्यात आलेली आहे, रेग्युलेटरी सँडबॉक्स हे कशाशी संदर्भात आहे अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. यासाठीचे पर्याय पाहू शकता, ए आय स्टार्टअपसाठी कर्ज मिळवण्यासाठी सिंगल विंडो सिस्टीम, यानंतर देशभरातील अवैध तस्करी रोखण्यासाठी फ्रेमवर्क, त्याचबरोबर सी आहे नवीन कमी किमतीच्या आर्थिक उत्पादनांची थेट चाचणी आणि डी पर्याय आहे पर्यावरण संरक्षणासाठी फ्रेमवर्क. तर याचं उत्तर आहे पाहू शकता नवीन कमी किमतीच्या आर्थिक उत्पादनांची थेट चाचणी करण्यासाठी हे जे रेग्युलेटरी सँडबॉक्स आहे हा जो वाक्य आहे ही संज्ञा वापरली जाते. आता ही कशाशी संदर्भात संद संबंधित आहे? तर यामध्ये पाहू शकता रिझर्व्ह बँक रिझर्व्ह बँकेशी आर बी आयशी संबंधित आहे. रिझर्व्ह बँकेने जो नियामक नियामक बॅ सँडबॉक्स आहे यालाच रेग्युलेटरी सँडबॉक्स म्हटलं जातं, आर एस. याची मार्गदर्शक तत्त्वे सुधारित केली आहेत आणि त्याच्याशी संदर्भात असून ज्यामुळे नियमित नियामक जागेत उत्पादने किंवा सेवांच्या थेट चाचणीची परवानगी मिळते. यासाठी आर एस हा रेग्युलेटरी सँडबॉक्स ही संज्ञा वापरली जाते. तर याचं उत्तर आहे दुसऱ्या प्रश्नाचं सी बरोबर आहे. तिसरा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार तेवीस क्वार्टर तीन तिसऱ्या क्वार्टरमध्ये भारताचा जी डी पी विकास दर किती होता? जी डी पीचा जो विकास दर आहे भारताचा हा दोन हजार तेवीसच्या तिसऱ्या क्वार्टरमध्ये तिसऱ्या क्वार्टरमध्ये किती होता असा प्रश्न आहे. पर्यायामध्ये पाहू शकता पहिलाच उत्तर बरोबर आहे आठ पॉईंट चार टक्के. अशा पद्धतीचे प्रश्न सगळ्यात जास्त विचारले जातात. जो जी डी पी दर आहे दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर तो डिसेंबर हा तिसरं जे क्वार्टर आहे तिसरं जे क्वार्टर आहे यामध्ये किती होता? तर आठ पॉईंट चार टक्के इतका विकास दर होता जी डी पी. हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौथा आहे यामध्ये नमो सेंट्रल पार्क, जो नमो सेंट्रल पार्क आहे याचे उद्घाटन भारतातील कोणत्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे? महाराष्ट्रामध्ये नमो सेंट्रल पार्क याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर याचं उत्तर ठाणे जिल्हा बरोबर आहे. ठाणे जिल्हा येथे नमो सेंट्रल पार्क जो आहे हा बनवण्यात आलेला आहे, याचं उद्घाटन झालेलं आहे. पंचवीस एकरमध्ये पसरलेले नमो सेंट्रल पार्क हे जगभरातील प्रतिष्ठित उद्यानापासून प्रेरित आहे. यामध्ये कल्पतरू लिमिटेडने विकसित केलेल्या नमो सेंट्रल पार्क याचे उद्घाटन महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तर नमो सेंट्रल पार्क याचं जे आहे महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न सहावा प्रश्न आहे, नुकतेच राष्ट्रीय दुग्ध मेळा व कृषी प्रदर प्रदर्शनाचे उद्घाटन कुठे झाले? जे राष्ट्रीय दुग्ध मेळा व कृषी प्रदर्शनाचं जो उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे, हे कोणत्या ठिकाणी आहे? दुग्ध मेळा आणि कृषी प्र प्रदर्शन आहे दोन हजार चोवीसमध्ये हे झालेलं आहे. त्याचं उद्घाटन कुठे झालेलं आहे? पाहू शकता झारखंड, पर्याय सी बरोबर आहे. राष्ट्रीय दुग्ध मेळा आणि कृषी प्र प्रदर्शनाचे उद्घाटन जे आहे झारखंड या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक सातवा, यामध्ये कोणत्या संस्थेने अलीकडेच दोन हजार एकोणीस बावीस एकोणीस ते बावीससाठी भारतातील मत्स्यपालन पशुधन क्षेत्रातील ए एम आर देखभाल देखरेखीचा महिला राष्ट्रीय अहवाल प्रकाशित केला आहे? ही जी संस्था आहे यांनी दोन हजार एकोणीस त्याचबरोबर दोन हजार बावीससाठी भारतातील यामध्ये मत्स्यपालन आहे, पशुधन क्षेत्रातील ए एम आर देखभालीचा राष्ट्रीय अहवाल प्रद प्रकाशित केला आहे. तर याचं उत्तर आहे F A O. F A O ही जी संस्था आहे पाहू शकता, याची संस्थेचं नाव बहुतांशी लोकांनी उमेदवारांनी ऐकलेलं नसेल. डब्ल्यू एच ओ माहिती आहे, युनेस्को माहीत आहे, काहींना U N E P सुद्धा माहीत असेल, पण एफ ए ओ याचं उत्तर बरोबर आहे. एफ ए ओ पाहू शकता, जे भारतातील मत्स्यपालन पशुधन क्षेत्रातील ए एम आरवर पाळत ठेवते. हे दोन हजार एकोणीस बावीसच्या उद्घाटन रा म्हणजे पाहू शकता राष्ट्रीय अहवालात सूक्ष्मजीवांविरोधी प्रतिकार ए एम आर चालवण्याचे अन्न, पाणी आणि उत्पादनांमध्ये प्रतिजैविक वापराच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर यांच्यामार्फत प्रकाश टाकण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या जे चालू घडामोडी आहेत महिला आणि बालविकास विभाग त्याचबरोबर अंगणवाडी मुख्य सेविका या भरती प्रक्रियेमध्ये विचारल्या जात आहेत. आता ह्या भरती प्रक्रियेची तयारी करण्यासाठी तुम्ही बाकीचे तांत्रिक सेक्शनची चांगल्या पद्धतीने तयारी केली असाल, पोषण आहारावरचे प्रश्न व्हिडिओ सेशनमध्ये अगोदर प्लेलिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता, भरपूर माहिती यावर उपलब्ध आहे. त्याचबरोबर मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरणसुद्धा डिटेलमध्ये केलं जाऊ शकतं. पण जी के सामान्य ज्ञानासाठी तयारी करण्यासाठी नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर कोर्स उपलब्ध आहे फक्त एकोणतीस रुपयामध्ये सामान्य ज्ञानवर आधारित कोर्स. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने त्याची तयारी केली जाऊ शकते. पुढचा प्रश्न पाहूयात. हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा प्रश्न कदाचित दोन हजार चोवीसची जी थीम आहे याबद्दल दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडींमध्ये सगळ्यात जास्त हा प्रश्न ह्या दोन्ही भरती परीक्षांमध्ये कुठल्या ना कुठल्या जी शिफ्ट आहे त्या शिफ्टमध्ये विचारला जाऊ शकतो. अतिशय संभाव्य आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रीय लसीकरण दिवस दोन हजार चोवीसची थीम काय आहे? राष्ट्रीय लसीकरण दिवस दोन हजार चोवीस जो आहे हा पाळण्यात आला आणि या दिवसाची थीम काय होती? पर्यायासाठीचे लस अवांछित प्रतिबंधित करणे. त्याचबरोबर दुसरा पर्याय एकत्रितपणे संरक्षित लस कार्य करतात. तिसरा पर्याय आहे लस सर्वांसाठी कार्य करते आणि चौथा आहे लसीकरण अंतर बंद करा. तर यासाठीची थीम होती लस ही सर्वांसाठी आहे, लस सर्वांसाठी कार्य करते, म्हणजेच पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. दोन हजार चोवीससाठीची ही लसीकरण दिवसासाठीची थीम जी आहे ही होती लस सर्वांसाठी कार्य करते. खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या ना कोणत्या तरी शिफ्टमध्ये हा येण्याची शक्यता आहे. यामध्ये दरवर्षी हे सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे, दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिवस सोळा मार्च दोन हजार म्हणजे सोळा मार्च दरवर्षी सोळा मार्चला साजरा केला जातो, म्हणजे यावर्षी सोळा मार्च दोन हजार पंचवीस असेल. या पद्धतीने हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा आहे.
अलीकडेच भारतीय नौदलाने नौसेना भवन नावाचे पहिले स्वतंत्र मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थापन केले आहे? हे दोन हजार चोवीसमध्ये याची स्थापना करण्यात आली आहे. नौसेना भवन नावाचे पहिले स्वतंत्र मुख्यालय स्थापन करण्यात आले आहे. तर याचं उत्तर अर्थातच दिल्ली बरोबर आहे. पाहू शकता दिल्ली या ठिकाणी भारतीय नौदलाने नौसेना भवन नावाचे पहिले स्वतंत्र मुख्यालय हे स्थापन केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या राज्य सरकारने आंतरराज्य हवाई सेवा सुविधा पी एम श्री पर्यटन हवाई सेवा सुरू केली आहे? ही जी कोणती राज्य सरकार आहे यांच्या अंतर्गत पी एम श्री पर्यटन हवाई सेवा सुरू करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. याचे सरकार आहे या राज्य सरकारकडून आंतरराज्य हवाई सेवा सुविधा सुरू करण्यात आली आहे. त्याचं नाव आहे पी एम श्री पर्यटन हवाई सेवा. ही जी सुरू करण्यात आली आहे ही सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये पाहू शकता. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी तेरा जून दोन हजार चोवीस रोजी पी एम श्री पर्यटन हवाई सेवेचे उद्घाटन केलेले आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी अंतर्गत स्वच्छ वायू सर्वेक्षण एस व्ही एस दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या शहराने प्रथम क्रमांक पटकावला आहे? स्वच्छ वायू सर्वेक्षण जे आहे एस व्ही एस दोन हजार चोवीसमध्ये हे करण्यात आलं होतं आणि यामध्ये प्रथम क्रमांक जो आहे हा सुरत हा शहराला देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. स्वच्छ वायू सर्वेक्षण जे आहे एस व्ही एस दोन हजार चोवीस हे सुरत या शहराला प्रथम क्रमांक मिळालेला आहे, प्रथम क्रमांक पटकावण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बारावा, भारताचा पहिला C O two methanol pilot plant जो आहे हा कुठे सुरू करण्यात आलेला आहे? भारताचा पहिला C O two methanol pilot plant जो आहे हा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे? याचा पर्याय पाहू शकता, वाराणसी आहे, पुणे. तर पुणे उत्तर बरोबर आहे. पुणे या ठिकाणी, महाराष्ट्रामधील पुणे या ठिकाणी C O two methanol pilot plant जो आहे हा सुरू करण्यात आलेला आहे. हा भारताचा पहिला C O two methanol pilot plant आहे आणि हा पुणे या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक बारावा, लहान मुले आणि तरुणांचे मानसिक आरोग्य सेवा मार्गदर्शन अहवाल कोणत्या संस्थांनी संयुक्तपणे प्रसिद्ध केला आहे? लहान मुलांचा आणि त्याचबरोबर तरुणांचं मानसिक आरोग्य सेवा मार्गदर्शनचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. हा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो, दोन्ही परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे, त्यांच्या विषयाशी संबंधित आहे. तर याचं उत्तर पाहू शकता, डब्ल्यू एच ओ ही राष्ट्रीय आरोग्य जागतिक आरोग्य संघटना आहे आणि युनिसेफ ही पाहू शकता, ही युनिसेफ जी आहे ही नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे, ही सामाजिक संस्था आहे. यांच्यामार्फत एकत्रितपणे हा अहवाल संस्थाने दोन्ही संयुक्तपणे प्रसिद्ध करण्यात आला आहे. डब्ल्यू एच ओ आणि युनिसेफ हे उत्तर बरोबर आहे.
पुढचा प्रश्न आहे, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न विषयाशी संदर्भात, दरवर्षी कोणत्या महिन्यात दत्तक जागरूकता महिना साजरा केला जातो? दरवर्षी कोणता महिना दत्तक जागरूकता महिना म्हणून साजरा केला जातो? यासाठीचे पर्याय सप्टेंबर आहे, नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि डिसेंबर. तर नोव्हेंबर हा जो महिना आहे, नोव्हेंबर हा महिना दरवर्षी तो दत्तक जागरूकता महिना आहे म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, पंधरावा प्रश्न, पंतप्रधान इंटर्नशिप योजना ही दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पंतप्रधान इंटर्नशिप योजना या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर यासाठीचा पर्याय परदेशात नोकरीच्या संधी देणे, तरुणांना इंटर्नशिप संधी उपलब्ध करून देणे, कृषी विद्यापीठामध्ये संशोधनाच्या संधी देणे आणि उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देणे. तर नावातच याचा अर्थ आहे, पाहू शकता, पंतप्रधान इंटर्नशिप योजना याचा मुख्य उद्दिष्ट तरुणांना इंटर्नशिप संधी उपलब्ध करून देणे असं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक बी यासाठीचं बरोबर उत्तर आहे. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचे दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडींवर आधारित हे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. यामधीलच काही प्रश्न जे आहेत हे या दोन्ही परीक्षा ज्या आहेत, महिला आणि बालविकास विभाग भरती प्रक्रिया, त्याचबरोबर I C D S anganwadi मुख्य सेविका या दोन्ही भरती परीक्षांमध्ये येण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे. या पद्धतीने हे महत्त्वाचे संभाव्य प्रश्न आहेत. या भरती परीक्षेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट, त्याचबरोबर असेच व्हिडिओ सेशन प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.